नाही काढणार.
चला सर्वांना नमस्कार. आज आपण पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेची तयारी करत आहोत. कृपया सर्वांनी कमेंट करा. तर प्रश्न क्रमांक 56, बाजारात गारुड्याचा खेळ चालू होता या वाक्यात सामान्य रूप असलेला शब्द कोणता आहे? कृपया कमेंट करा उत्तर.
मम्मी, याचं काय आहे? मी
मी पाहतो.
काय?
तुमचं काय, तुमचं लाईव्ह झाले इकडे मग पाहू खानकबड पाहू दे मला. मग घेते ना ऑनलाईन मी त्या बाईला तुमची लिंक पाठवा, ती अभ्यास करते पोलीस भरतीचा. झाली आणा ना. मी काढून देईन बरं तुम्हाला. हो, डोळे बंद कर. ठीक आहे, 1 2 3 4.
काय नाही झालं ना? काय? काय? डोळे बंद.
ते काढा.
दिसते. मी राहू दे जाऊ.
कृपया सर्वांनी सबस्क्राईब करा. आज आपण
काय
व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया आपण 56 नंबरपासून. बाजारात गारुड्याचा खेळ चालू होता या वाक्यात सामान्य रूप असलेला शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे गारुडा. खालील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. असल्या झोपड्या ठेवून काय करायचे? असल्या सामान्य नाम, सार्वनामिक विशेषण, विशेषण आणि भाववाचक नाम. तर याचं योग्य उत्तर आहे सार्वनामिक. नेक्स्ट नंबर बघा. आई त्या मुलाला हसविते हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या क्रियापदाचे आहे? आई त्या मुलाला हसविते हे उदाहरण खालीलपैकी कोणत्या क्रियापदाचे? शक्य, प्रयोजक, अनियमित आणि सिद्ध. तर याचं योग्य उत्तर आहे प्रयोजक. नेक्स्ट बघा. पुढीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय व्यतिरिक्त वाचक शब्दयोगी अव्यय नाही? तर याचं योग्य उत्तर विना, खेरीज, देखील आणि निराळा. तर याचं योग्य उत्तर आहे देखील.
चालायला.
प्राचार्याकडून विद्यार्थ्यांना दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मकर संकर, समापन भावे, नवीन कर्मणी आणि शक्य कर्मणी. Please comment the answer this question.
आता लोक झोपतात ते झोपा.
तर याचं योग्य उत्तर आहे नवीन करमणे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, 66 नंबर. पुढीलपैकी परभाषी शब्द कोणते? दगड घोटा हाड, हापूस कामगार जाहीर, पोट रेडा झोप, गुडका बाजरी कंबर. तर नेक्स्ट बघा, रॉकेल टाकले असते तर लाकडे पेटली असती हे या प्रकारातील वाक्य आहे. होकारार्थी, संकेतार्थी, स्वार्थी आणि विद्यार्थी. तर याचं योग्य उत्तर आहे संकेतार्थी. ठीक आहे.